मी श्रीकृष्णाची गवळण म्हणत आहे. कन्हैया लागला तुझा रे छंद मला. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना हो, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना हो, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना हो, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून भेट मला देशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना हो, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. सांग ना बोल ना ओ, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना बोल ना हो, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. राधे राधे.